उदग आई उदचा जयघोष करत भंडाऱ्याची उधळण करत सौंदत्ती डोंगरावर यल्लमा देवीची यात्रा पार पडली. Kolhapur सह महाराष्ट्र आणि कर्नाटकातून गेलेल्या हजारो रेणुका भक्तांनी विविध धार्मिक विधी पूर्ण करत यात्रा संपन्न केली. आज रेणुका भक्तांचं Kolhapur आत आगमन झालं.
महाराष्ट्र आणि कर्नाटकातील लाखो भाविकांचं दैवत असलेल्या यल्लम्मा देवीची यात्रा अपूर्व उत्साहात पार पडली. सौंदती डोंगरावर भक्तिमय वातावरणात हलगीच्या ठेक्यावर भंडाऱ्याची उधळण करण्यात आली. Kolhapur आतून गेलेल्या शेकडो भाविकांकडून रेणुका देवीला सालंकृत आहेर अर्पण करण्यात आला. 2 ते 3 दिवस विविध धार्मिक विधी पूर्ण करत उदग आई उदच्या गजरात हजारो भाविकांनी देवीचं दर्शन घेतलं. बुधवारी यात्रेचा मुख्य दिवस होता. डोंगरावर महिला भाविकांनी सकाळी देवीचा नैवेद्य तयार केला. सकाळी 11 वाजता परडी पूजन आणि जोगत्यांकडून जोग घालण्यात आल्यावर दुपारी 12 वाजता प्रसादाचं वाटप झालं. रात्री 8 वाजता देवीचा पालखी सोहळा पार पडला. त्यानंतर भाविक परतीच्या प्रवासाला लागले. आज पहाटे रेणुका भक्तांनी Kolhapur आतील ओढ्यावरील रेणुका मंदिरात येऊन कापूर लावत यात्रेची सांगता केली.